हॅलो फ्रेंड्स, Avishri रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे हिरव्या चण्याची भाजी. हे मोड आलेले आहेत. तर आता इथे मी 2 वांगी पण घेतले त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. इथे मी आधी पॅनमध्ये हे चणे जे मोड आलेले आहेत ते मी चांगले भाजून घेते. हे चणे मी 1 ते 2 दिवस झाले होते आणून ठेवले होते, तर ते मोड त्याला जास्त आलेले आहे. तर ते मी भाजी पहिल्यांदा पॅनमध्ये मी रोस्ट करून घेतले. आणि इथे तुम्ही बघू शकता मी 2 वांगी चिरून पाण्यामध्ये ठेवलेत आणि 1 बटाटा घेतलेला आहे, तो पण चिरून पाण्यामध्येच ठेवलेला आहे. पाण्यामध्ये नाही ठेवलं तर ती वांगी आहेत ती काळी पडतात, म्हणून आपल्याला वांगी वगैरे धुतल्यानंतर धुवून घ्यायची आहेत ती आणि पाण्यात ठेवायची आहेत. आता इथे मी कांदा टाकते पॅनमध्ये. तेल टाकलेलं आहे आधी. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, पण मी नॉर्मली एक मोठा चमचा, अर्धा मोठा चमचा टाकते, म्हणजे 3 ते 3 टेबलस्पून तेल मी टाकलेलं आहे पॅनमध्ये. आणि कांदा आता त्याच्यावर मी भाजत आहे. कांदा एकसारखा हलवायचा आहे, त्याच्यामुळे तो व्यवस्थित भाजला जातो सगळीकडून. तोपर्यंत मी बाकीची तयारी पण करून घेते. 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे चिरून, ओलं खोबरं घेतलं आहे, अद्रक घेतलेलं आहे थोडंसं आणि 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतल्यात. आणि वाटीमध्ये मी लाल मसाला, गरम मसाला थोडा घेतला आणि माझी कांदा लसूण चटणी आहे ती 1 चमचा घेतलेली आहे. तुम्हाला तिखटाचं प्रमाण कसं हवं त्याच्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. इथे मी मिक्सरला आलं लसूण आणि खोबरं हे वाटून घेणार आहे. तोपर्यंत इथे तुम्ही बघू शकता कांदा बऱ्यापैकी आपला सोनेरी रंगावर परतलेला आहे. आता आपण हे जे वाटण आहे ते टाकायचं आहे. तिथे मिक्सरला वाटून घेतलेलं मी आहे सर्व. इथे कढीपत्ता टाकला आहे मी थोडा. इथे मी टोमॅटो टाकलेले आहे, 2 चिरलेले जे आहे ते बारीक, ते चांगले कांद्याबरोबर परतून घ्यायचे आहेत आपल्याला. एकसारखं हलवायचं आहे आपल्याला, जेणेकरून ते खाली लागणार नाही. तर कांदा आणि टोमॅटो भाजतो तर आपण त्याच्यात 1 चमचा नमक पण टाकून घेऊया. तुम्ही तुम्हाला जसं मिठाचं प्रमाण नेहमीचं आहे त्याप्रमाणे टाकू शकता भाजीसाठी. इथे मी 1 छोटा चमचा मीठ टाकलेला आहे, जेणेकरून आपला कांदा आणि टोमॅटो लवकर भाजलं जाईल. तर इथे कढईमध्ये तुम्ही बघू शकता कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता हे टाकलेले आहेत. मी थोडा वेळ त्याला शिजून देणार आहे. तोपर्यंत माझं आलं लसूण आणि ओलं खोबऱ्याचं वाटण रेडी आहे. ते मी आता एका भांड्यात काढून याच्यामध्ये आपण ॲड करूया. नंतर इथे तुम्ही बघू शकता हे जे वाटण मी केलेलं आहे ते मी टाकलं आहे. ते सुद्धा आता आपल्याला छान भाजून घ्यायचं. लसूण आणि अद्रकची पेस्ट असल्यामुळे ती थोडी व्यवस्थित भाजल्यामुळे त्याचा कच्चापणा जो असतो त्याचा निघून जातो आणि मसाल्यामध्ये एक छान फ्लेवर आपल्या कांदा लसूणमध्ये तो उतरतो चांगला. त्याच्यामुळे एक ते 2 मिनटं त्याला हलवायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित मिक्स होईल. तर हे पूर्ण आपला कांदा टोमॅटो वगैरे भाजतं तोपर्यंत आपण हे जे आपण मिरची पूड वगैरे, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला थोडा आणि कांदा लसूण चटणी जी मी नेहमी वापरते ती 1 चमचा मी घेतलेली आहे. तर असं म्हणून माझं लाल तिखट 1 ते 1.5 चमचा झालेला आहे, ते मी ॲड केलं याच्यात. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या अंदाजाप्रमाणे ठेवू शकता, तुम्हाला तिखट किती हवं असतं त्याप्रमाणे. आता हा मसालासुद्धा आपल्याला आपल्या कांदा लसूणबरोबर, कांदा टोमॅटो आणि याच्याबरोबर तो व्यवस्थित भाजायचा आहे. इथे मी चिमूटभर हळद टाकली आहे. आता हे व्यवस्थित पॅनमध्ये भाजतं आहे तोपर्यंत आपण चणे आहेत जे आपण जे भाजले होते आणि ते नंतर ताटात काढून ठेवले होते ते आपण आता इथे ॲड करणार आहोत. तर चणे टाकल्यानंतर आपल्याला परत हा मसाला व्यवस्थित हलवायचा आहे, जेणेकरून या चण्याबरोबर तो मिक्स केला होईल. तुम्ही हिरवे चणे हवं तर 4 ते 5 तास भिजवून तसे पण वापरू शकता, किंवा त्याला जर तुम्हाला मोड आणायचे असेल तर तुम्हाला एक दिवस हे ठेवावं लागतील. एक दिवस चाळणीत ठेवून ते त्याचे मग मोड येईपर्यंत थोडं वाट बघावं लागेल आणि 1 ते 1.5 दिवसात ते मोड येतात, मग तुम्ही वापरू शकता. आता इथे मी बटाटा आणि 2 वांगी जे पाण्यामध्ये ठेवलं होतं चिरून ते आता टाकते आहे. ही अशी माझी मिक्स भाजी आता रेडी होते.
हिवाळ्यामध्ये हिरवे चणे वगैरे बाजारात हरभरा वगैरे येतो, तर त्याची अतिशय छान लागते भाजी, तुम्ही तर जरूर ट्राय करा. तर या स्टेजला आपल्या भाजीमध्ये सर्व जे ॲड करायचं होतं ते टाकून झालेलं आहे. मी थोडंसं पाणी त्यात टाकते आहे चणे शिजण्यासाठी आणि एकसारखं हलवून मग त्याला मी झाकण लावून एक 10 मिनटं त्याला शिजून देणार आहे. तुम्हाला जर रस्सा भाजी हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकू शकता, गरम पाणी टाका जेणेकरून आपला तवंग जो आहे तो व्यवस्थित राहील. तर मी ते मीडियम गॅस कमी करून त्याला ते 10 मिनटं मी वाफेवर शिजून देणार आहे. मी 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे आपली. पाण्याचा वापर मी कमीत कमी केलेला आहे जेणेकरून आपला जे मसाला आहे तो खाली लागला नाही पाहिजे म्हणून तो केलेला आहे. ते चणे थोडे शिजेपर्यंत आपल्याला वाफ द्यायची आहे. चणे अर्धवट शिजलेले आहेत म्हणून मी परत एकदा 10 मिनटं अजून थोडा वेळ ते ठेवणार आहे गॅसवर. इथे आणि आपल्याला शेंगदाण्याचं कूटसुद्धा 1 चमचा ॲड करायचा आहे. शेंगदाण्याच्या कुटाने आपल्या भाजीला चांगला थिकनेस येतो आणि ते चांगलं कडधान्यांच्या भाज्यांमध्ये शेंगदाण्याचं कूट छान लागतं. तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवत असाल तर ते 1 चमचा आपल्याला ॲड करायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता 1 चमचा मी शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे. आणि आता आपल्याला ते वाफेवर 10 मिनटं शिजून द्यायचं आहे. थोडं पाणी अजून ॲड केलेलं आहे, जास्त पाणी ॲड नाही करायचं आहे, थोडंसं एक अर्धी वाटी वगैरे तुम्ही चणे शिजण्यासाठी ते करायचं आहे. इथे एक 10 मिनटं वाफ देऊन झाल्यावर तुम्ही बघू शकता चणे आपले शिजलेले आहेत. चणे शिजले आहेत तर आपले बटाटा आणि वांगं शिजायला आपल्याला जास्त वेळ लागतच नाही, त्याच्यामुळे आपण ते वाफेवर 10 मिनटं ठेवून हे करून द्यायचं. तर आपली भाजी रेडी झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर जरूर ट्राय करा. चणे तुम्ही हवं तर एक ते 2 शिट्टी काढून पण घेऊ शकता कुकरला, ज्याच्यामुळे ते लवकर तुम्हाला भाजीसाठी जास्त वेळ थांबावं नाही लागणार. नाहीतर ते डायरेक्ट केले तर आपल्याला 20 मिनटं तरी भाजी शिजवावी लागेल. आता इथे मी कोथिंबीर ॲड केलेली आहे.
गार्निशिंगसाठी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर ट्राय करा, कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, thank you for watching.